नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सातारा जिल्ह्यातील फार सुंदर असा गड पाहायला जाणार आहोत, तो म्हणजे सज्जनगड. हा गड फार जुना आहे. जवळपास 11व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये शिलाहार राजा भोज याने ह्या गडाची निर्मिती केली होती. 1673मध्ये शिवरायांनी हा किल्ला जिंकून स्वराज्यात आणला. नंतर बराच काळ ह्या गडावरती समर्थ रामदास स्वामींचे वास्तव्य होते. साताऱ्याच्या मातीमधला खूपच भन्नाट आणि सुंदर किल्ला आज आपण पाहणार आहोत. सज्जनगड सातारा जिल्ह्यातील सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये वसलेला नितांत सुंदर असा गड. या गडावर जाताना आजूबाजूला दऱ्याखोऱ्यांचे फार सुंदर दर्शन होते. किल्ल्यावर पर्यंत जाण्यासाठी चांगला पायरी मार्ग उपलब्ध आहे. पार्किंगची छान सोय आहे. सज्जनगड हा समुद्रसपाटीपासून 3350 फूट उंचीवर आहे. सातारा शहरापासून अंदाजे 15 किलोमीटर अंतरावर हा गड आहे. सज्जनगडावरती जाण्यासाठी चांगला पायरी मार्ग आहे. सज्जनगडाच्या रस्त्यावर जागोजागी भगवान मारुतीची 11 मूर्ती पाहावयास मिळतात. प्राचीन काळी या डोंगरावर अश्वालय ऋषी यांचे वास्तव्य होते. त्यामुळे या गडाला अश्वालय गड असे म्हणू लागले. या शब्दाचा अपभ्रंश होऊन अस्वलगड हे नाव देखील गडाला मिळाले. याच गडाच्या पायथ्याशी परळी नावाचे गाव आहे, म्हणूनच याला परळीचा गड असेही म्हणतात. शिवरायांच्या अगोदर हा गड बराच काळ आदिलशाहीच्या ताब्यात होता. इसवी सन 1673मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला. नंतर समर्थ रामदास स्वामी कायमस्वरूपाचे इथे वास्तव्यास आले. त्यानंतर किल्ल्याचे नामकरण सज्जनगड असे करण्यात आले. याच गडावर समर्थ रामदास स्वामींची समाधी देखील आहे. हे समोर पाहत आहात हे किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराला छत्रपती शिवाजी महाराज असे नाव देण्यात आले आहे. हे समोर पाहत आहात हे सज्जनगडाचे दुसरे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराला समर्थ रामदास स्वामींचे नाव देण्यात आले आहे. हा गड फार जुना आहे, तरीसुद्धा या दरवाजांचे काम आणि रचना पाहाल तर खूपच अद्भुत आहे. इतक्या वर्षानंतर या दरवाजाचे बांधकाम अजूनही भक्कम आहे.
गडाच्या दुसऱ्या प्रवेशद्वारातून आपण वरती आलेलो आहे. इथेच एक शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. पारशी भाषेतील हा शिलालेख आहे. त्याचाच मराठी अनुवाद आपल्याला इथे वाचायला मिळतो. सज्जनगडावरील हे पाण्याचे तळे आहे. याला घोडाळे तळे असे म्हणतात. पूर्वीच्या काळी या तळ्यांमध्ये घोडे पाणी पित असत किंवा घोड्यांना पाणी पिण्यासाठी हे तळे बांधले असावे, म्हणूनच याचे नाव घोडाळे तळे असे आहे. या तळ्यामध्ये भरपूर पाणी आहे. या किल्ल्यावर लोकवस्ती आहे. त्या लोकांना या पाण्याचा वापर करता येतो. कमानीतून थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला उपहारगृह, समर्थ कार्यालय आणि धर्मशाळेच्या इमारती पाहायला मिळतात. ठिकाणी असलेल्या भक्तिनिवासामध्ये आपल्याला राहण्याची व भोजनाची मोफत सोय होते. भक्तनिवासाच्या समोरच सोनाळे तळे आहे. याच तळ्यातील पाणी पिण्यासाठी वापरतात. तळ्यापासून जवळच श्रीधर कुटी असून यामध्ये समर्थ रामदास स्वामी आणि श्रीधर स्वामी यांच्या पादुका ठेवण्यात आल्या आहेत. समोर पाहत आहात तिथे समर्थ रामदास स्वामी यांच्या काळातील ज्या काही वस्तू समर्थांच्या होत्या त्यांचा संग्रह करून ठेवलेला आहे. ही जी समोर पिवळ्या रंगाची इमारत आहे ते नव्याने झालेले सभागृह आहे. ही समोर जी पाहत आहात ती समर्थ रामदास स्वामी यांची समाधी आहे.
सज्जनगडावर समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेले धाब्याच्या मारुतीचे मंदिर आहे. या मंदिराची नव्याने उभारणी करण्यात आली असली तरीही आतमध्ये असलेल्या महाबलींची मूर्ती मात्र खूप प्राचीन आहे. गडाच्या एक टोकावरून उरमोडी धरणाचा नजारा आपल्याला दृष्टीत पडतो. पावसाळ्यात हा परिसर अक्षरशः निसर्ग सौंदर्याने नटलेला असतो. सज्जनगडावर असलेली ही एक प्राचीन वास्तू आहे. या वास्तूचे बांधकाम आणि एकंदरीत रचना जर आपण पाहाल तर हे कदाचित जुन्या काळातील मस्जिद असावी, कारण याचे बांधकामाची रचना आहे ती मोगलांच्या काळातील किंवा आदिलशाह, निजामशाह यांच्या कालखंडातील रचना वाटते. शिवरायांच्या अगोदर आदिलशाहीची इथे सत्ता होती. त्याची रचना बाहेरून पाहिली तर गोल घुमट आपल्याला या मशिदीच्या वरती पाहायला मिळते. पडझड झाली तरी आतील कोरीव काम आपल्याला पाहायला मिळते. याची रचना पाहिली तर हे बांधकाम अतिशय भक्कम आहे, कारण आता ही वास्तू पाहिली तर ती त्या काळात ही वास्तू किती भक्कम असेल याचा अंदाज येतो. गडावर असलेले हे अंगलाई देवीचे मंदिर. या मंदिराचा बाह्य भाग नव्याने बांधला गेला आहे, मात्र मंदिरात आतमध्ये असलेली मूर्ती मात्र प्राचीन आहे. अंगलाई देवीच्या मंदिरासमोरच एक बुरुजावर ध्वजस्तंभ आहे. पूर्वीच्या काळी याच ठिकाणी स्वराज्याचा भगवा ध्वज डौलाने फडकवला जात असे. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, thank you.